हे जे काही गाई, जर्सी गाईचे गोरे वगैरेचा प्रश्न आलाय, काही जण म्हणले की आम्ही गोशाळा काढू. गोशाळा काढून काढून किती काढणार आहे? त्याच्यामध्ये एवढे मोठ्या प्रमाणावर जनावरं तयार होतात. आता त्याच्यामध्ये आम्ही मार्ग काढला. आता गाय हीटवर आल्यानंतर, आपल्या भाषेत माझावर आल्यानंतर तिला एम्ब्रिओ ट्रान्सप्लांट करायचं, म्हणजे कालवडच बारकी तिच्या गर्भाशयात टाकायची आणि ती वाढली की जवळपास पंच्याण्णव टक्के, जसं कोंबडीच्या अंड्याच्या मधनं ते पिल्लू तयार झालं की जे कोंबडी असती, म्हणजे कोंबडा नाही कोंबडी, ती बाजूला काढतात आणि कोंबडे बाजूला काढून त्याला बाजार दाखवतात आणि आपण मग त्या कोंबड्या अंड्याच्या म्हणून आणतो आणि वाढवतो आणि त्याचं ले लेअर फार्म म्हणतात त्याला, अंड्याचा पोल्ट्री फार्म. तसं आता ह्याच्यात आलेलं आहे. आम्ही त्याला सबसिडी देतो. वेगवेगळे रोग आले तरी त्याला सबसिडी देतो. आता.